फायनल पण आहे
हां, आम्ही क्वार्टर फायनल ठेवलेली आहे आणि त्याचं योग्य ते बक्षीस रोख स्वरूपात मिळलं जाईल.
रोख स्वरूपात, म्हणजे ते सरप्राईज असेल सगळ्यांना.
हो, रोख स्वरूपात. हो, सगळ्यांसाठी सरप्राईज.
आता वळतो सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडं, जो कालपासनं सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली, अं, सगळ्यांची अं, अं, बऱ्याचशा कमेंट येत आहेत असं तसं वगैरे.
हो.
तर तुमच्या बॅनरवरती एक महत्त्वाची टीप लिहिण्यात आलेली, नाशिक रिंगीला परवानगी नाही.
सर्वांनी या सर्वांना जे काय अ, योग्य निर्णय प्रत्येकाला भेटतील. बैलगाडा संघटनेची बरीच लोकं या ठिकाणी येऊन अ, येणार आहेत, स्टेजवरती थांबणार आहेत, जेणेकरून की बाबा निर्णयाला कुठेही काही धक्का लागणार नाही.
काय विषय ते एकदा सांगा सगळ्यांना, का तुम्ही बॅन केली तिला या मैदानापुढे?
तर तुम्ही जर बघायला तुम्हाला इथल्या लोकांची आयोजकांची बक्षिसं चालतात मोठी मोठी, नेम का नाही चालत? हं? तुम्हाला बक्षिसं आमची चालतात, आमचे नेम का नाही चालत? आणि म्हणलं आम्ही तो ऐतिहासिक निर्णय घेणार, आम्ही संघटनेला विचारात घेऊन अण्णा पाटील
ही नाशिक रिंगी बॅन केली म्हणजे बैलांना पण बॅन केलं का, त्या संदर्भात काय सांगा?
आम पाकिस्तानवरून बैल आणा ना तरी आम्ही पळून देणार आहे. त्याच्यामुळं काय तसं कुणी काही बोलायचं नाही. तुम्ही छकडीवर पळायचं एवढाच विषय आमचा. बैल कुठून पण येऊ द्या, नंदीवर कोणत्या अन्याय होणार नाही. हा शंभू महादेवाचा उत्सव आहे, नंदीवर अन्याय होणार नाही.
हो, म्हणजे आम्हाला वा रे फुरसुंगी परत ऐकायला मिळेल का?
<laughs> शंभर टक्के वा रे फुरसुंगी.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या प्रसिद्ध गावामध्ये फुरसुंगीमध्ये. येथे शिवशंभू देवाच्या यात्रेनिमित्त काटे रिंगवण यानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं असून हे मैदान दिनांक सोळा एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की काल सायंकाळी एक बॅनर व्हायरल झाला आणि सबंध महाराष्ट्रामध्ये त्या मैदानाची चर्चा सुरू झाली. या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण आज या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
रमेश डोरे.
काय सांगाल दादा, मैदानाच्या संदर्भात मैदान कशानिमित्त आहे?
आता सालाबादप्रमाणे शिवशंभो उत्सव काटे रिंगवणं हे फुरसुंगी गावचं एक ऐतिहासिक मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये शंभू महादेवाच्या उत्सवानिमित्त ग्रामस्थांनी एकमताने असा निर्णय दिलेला आहे की सालाबादप्रमाणे ही मैदान बैलगाडी शर्यतीचं झालं पाहिजे आणि त्या मैदानानिमित्त सगळ्या गावकऱ्यांचा एक ठराव पास झाला एकमताने आणि हे मैदान घेण्याचं एकमताने ठरलेलं आहे.
दादा, मैदानाचा बॅनर पडायला किंवा मैदानाची घोषणा व्हायला एवढा उशीर का झाला?
कारण असं आहे की आता सिटीजवळच हे गाव वसलेलं आहे आणि पूर्वी जवळजवळ एकतीस ते बत्तीस वर्षापासून परंपरा होती बैलगाडी शर्यतीची या गावामध्ये. परंतु आता पहिलं फुरसुंगी आणि फुरसुंगीचाच काही भाग भेकराईनगर आहे आमचा, म्हणजे फुरसुंगी गावचंच भेकराईनगर आहे, त्या ठिकाणी आम्ही पहिलं मैदान घेत होतो. परंतु जाग्याअभावी ती थोडं खंडित झालं आणि परत काही युवकांनी मिळून ही परत परंपरा चालू ठेवली गावची. आणि तसं जर बघितलं तर आमचा चौदा, पंधरा आणि सोळाला चौदा तारखेला खूप मोठा उत्सव असतो. त्या उत्सवात पारंपरिक पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम होत्यात, तमाशा होतो, छबिने होत्यात. सोळा तारखेला ऐतिहासिक मैदान म्हणजे चौदा पंधरा तारखेला ऐतिहासिक मैदान म्हणजे कुस्त्यांचा भव्यदिव्य आखाडा असतो आमचा. आणि सोळा तारखेला आता ही मैदान आम्ही आयोजित केलेलं आहे.
बरेच मागच्या वर्षीसुद्धा सुंदर वडकेकरा सुंदर असं नियोजन फुरसुंगीकरांनी केलं होतं अ, आणि या मैदानाची भरपूर चर्चा होते.
बरं.
फुरसुंगीकरांचं नियोजन म्हटलं की सबंध महाराष्ट्रात चर्चा आणि कालच्या बॅनरमुळं तर या मैदानाची भरपूर चर्चा झाली. आता अ, बक्षीस कशा स्वरूपाचं आहे, एक ते शेवटपर्यंत सांगा ना.
बक् पहिलं बक्षीस एक लाख पंचवीस हजार एकवीस हजार रुपये, त्यानंतरचं एक लाख एक हजार रुपये, त्यानंतर एक्क्याऐंशी हजार रुपये, एकसष्ट हजार रुपये, एक्कावन्न आणि एक्केचाळीस आणि शेवटचं एकतीस हजार रुपयाचं असं बक्षीस आयोजित केलेले आहे.
त्याचबरोबर दादा, तुमच्या बॅनरमध्ये अ, स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे की अ, जो गट पास होईल त्याला प्रवेश फी दिली जाणार आहे माघारी. कसं काय निर्णय घेण्यात आला?
काय होतं की खूप लांबून लांबून महाराष्ट्रातून बैलगाडी शौकीन म्हणा किंवा बैलगाडीतले तर सर्वच काही म्हणजे बैलगाडी मालक श्रीमंत नसतात किंवा त्यांची ऐपतही नसती. त्या पद्धतीने आम्ही असा एक गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला की बाबा फुलना फुलाची पाकळी म्हणून बाबा त्यांना परत काहीतरी याची फेड गेली पाहिजे. आम्ही मैदान घेतो म्हणजे निव्वळ पैशाकरता असं कधीच नाही. फुरसुंगी गावचा इतिहास आहे, कुठलंही हे पदरचा खर्च करून ही पोरं तर पहिल्यापासून करतच आलेली आहे, पण त्यांना एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट म्हणून आम्ही ते करतो आणि त्याच्यात एक निर्णय घेतला जाईल की बाबा त्यांना काहीतरी परत फेड झाली पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
अ, त्याचबरोबर प्रवेश फी किती असणार आहे दादा?
साधारण बाराशे रुपये प्र प्रवेश फी असणार आहे त्याची.
आणि ऑनलाईनची नोंदणी अ, घेतली जाणार आहे का?
हो, आदल्या दिवशी नऊ वाजेपर्यंत ऑनलाईनची नोंदणी घेतली जाईल.
हां, तुम्ही एक अ, आयोजक म्हणून महा महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आव्हान म्हणजे भरपूर संख्येने इथं यावं.
आ ह्या महाराष्ट्रात आत्तापर्यंत असं मैदान झालं नाही, असे सगळे नियम अटी आणि निर्णय दिले जातील. त्याच्यामध्ये गावचा जवळचा पाहुणा रावळा ह्याच्याशी काही संप संबंध राहणार नाही. जो निर्णय पंच कमिटी देईन तो निर्णय अंतिम राहीन. आणि उदाहरणार्थ जर पंच कमिटीला समजा बैलगाडा मालक आणि पंच कमिटीत ह्याच्यामध्ये जर यदा कदाचित एक टक्का जर निर्णय नाही झाला तर महाराष्ट्रातले सगळे आम्ही जेवढे काही संघटक आहेत त्यांना बोलून त्यांच्यावरती आम्ही थर्ड अंपायर म्हणून तो निर्णय ठेवणार आहे. म्हणून जेवढ्या जास्त जास्त संख्येने महाराष्ट्रातील बैलगाडा संघटना लोक येतील तेवढ्यांचं आम्ही स्वागतच करणार आहे.
महाराष्ट्रातलं सगळ्यात पारदर्शक आणि उत्कृष्ट मैदान पाहायला मिळेल आम्हाला
शंभर टक्के काहीच अडचण नाही,
आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल होणार का?
शंभर टक्के. कारण लाईटीची व्यवस्था आम्ही ठेवलेलीच नाही. सुरुवातीपासनं ज्या काही नियम अटी आम्ही लागू केलेले आहेत त्या सगळ्यांना राहतील. आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत फायनल ही कसल्या परिस्थितीत ठेवलेलीच आहे, म्हणजे ती राहणारच, फायनलच केल्या राहणार. झेंडा पंच म्हणून धनवडे बाप्पू आहेत आणि त्यांच्या मदतीला आमचे काही ग्रामस्थ आहेत किंवा ही मुलं आहेत ती त्यांना मदत करतील. त्यांनी एका जागेवर उभं राहायचं, जास्त जा हे करायचं नाही, पळापळी करायची नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त मैदान कसं उरकन त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहे.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, फुरसुंगी गावचे ग्रामस्थ. अ, दादा नमस्ते, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
नमस्ते, संदीप काका हरपळी.
मित्रांनो, संदीप काका हरपळे हे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत. अ, सुंदर अशी बैलं पळतात आणि त्यांच्या गावचं आता मैदान आहे. दादा, काय सांगाल तुमच्या अ, गावचं मैदान कशानिमित्त असतं आणि कशा पद्धतीने ते अ, पार पडलं जातं?
आमच्या गावचं शंभू महादेव यात्रेनिमित्त उत्सव असतो, त्यानिमित्त आपण बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि शंभू महादेव केसरी म्हणून त्या मैदानाला नाव बी दिलेलं आहे आम्ही.
नाव. आता दादा, अ, आपण अ, मैदानाकडे वळूयात. आता मैदानाची तयारी आजपासून सुरू होणार आहे, तर हे मैदान एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
सुरू होणार आहे. फुरसुंगी गावात आल्यानंतर फरतडेमाळा म्हणून एक वस्ती आहे, त्या वस्तीवर आपलं आयोजन आहे, गैनी मन गैनीनाथ मंदिराशेजारी.
किती मैदान झाले दादा इथं
आत्तापर्यंत हे दुसरं मैदान म्हणजे ह्या जागेवरच.
आणि मैदान कसं आहे एकदम पाळण्यासाठी?
पळण्यासाठी एकदम नऊशे फुटाचं रान आहे आणि चांगलं रान आहे, टन्नकाचं रान असल्यामुळे काही अडचण येणार नाही.
हं. खाली सुट्टीला किती जागा आहे?
खाली सुट्टीला भरपूर जागा आहे.
त्याचबरोबर पुढं निकाल रेषेच्या पुढं
निकाल रेषेच्या पुढे एक दोन तीनशे फुटाची जागा आहे.
चल तीनशे चार गाड्या थांबायला व्यवस्थित आहे.
हा, गाडी थांबायला परत पन्नास एकर मोकळंच पडले,
मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक असा काय?
तसं काहीच नाही आहे इथं, कुठं विहीर वगैरे काही नाही आहे.
आता आपण अ, मैदानाचे थोडंसं मैदान कसं पार पाडणार आहे ह्याच्या स्वरूपातलं काही अ, प्रश्न विचारणार आहोत. दादा, आता या मैदानाचं अ, समालोचन कोण करणार आहे?
इथं समालोचनसाठी मोरे सरकार असणार आहे, जगदाळे सर आहेत, प्रवीण घाटे आहेत, मयूर तळेकर आहे आणि बनसोडे म्हणून.
बरं, म्हणजे सर्वांनाच निमंत्रित केलं, सगळ्यांनाच.
हो, सगळं निमंत्रण सगळ्यांनाच.
त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार?
दानवडे बापूंना आमंत्रण दिलेलं आहे त्याच्याबद्दल.
खाली लाईव्हला कॅमेरा आहे का?
हो आहे ना, त्या शर्यत म्हणून कॅमेरा ठेवलेला आहे, पट्टी आहेत,
आणि पट्टी असणार आहे खाली? त्याचबरोबर पुढं वरती लाईव्हचं कोण काम पाहणार आहे?
एस टी सी लाईव्ह आहे.
त्यांना इंटरनेटची सुविधा देणार आहे का तुम्ही?
हो सगळेच.
त्याचबरोबर दादा, आता एवढं मैदान, मोठं मैदान आणि तुम्ही गट पासला प्रवेश फी पण माघारी देताय.
हो, प्रवेश मी मागं.
त्याचबरोबर आता मला ग्रामस्थांनी सांगितलं की क्वार्टर फायनल पण आहे
हां, आम्ही क्वार्टर फायनल ठेवलेली आहे आणि त्याचं योग्य ते बक्षीस रोख स्वरूपात मिळलं जाईल.
रोख स्वरूपात, म्हणजे ते सरप्राईज असेल सगळ्यांना.
हो, रोख स्वरूपात. हो, सगळ्यांसाठी सरप्राईज आहे ते मैदानात आल्यावर.
बरं, म्हणजे ते मैदानात आल्यानंतर पण क्वार्टर फायनल पण होणार.
हो, शंभर टक्के होणार क्वार्टर फायनल.
हां, आता वळतो सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडं, जो कालपासनं सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली, सगळ्यांची बऱ्याचशा कमेंट येत आहेत असं तसं वगैरे.
हो.
तर तुमच्या बॅनरवरती एक महत्त्वाची टीप लिहिण्यात आलेली, नाशिक रिंगीला परवानगी नाही, त्याच्या संदर्भात काय?
नाही, आपलं कसं आहे, सातारा भागामध्ये ही प छकडीचा उगम झालेला आहे आणि त्यामुळं आपल्या इकडचं सगळ्यांचं असं म्हणणं आलं कमिटीचं किंवा आमच्या गावकरी म्हणून असतील, उमेश हरपळे आहेत, प्रदीप दादा, प पृथ्वीदादा आहेत, रमेश डोरे आहेत, सागर पवार असतील किंवा आकाश आहे, परत सई आहे आणि अक्षय, यांचं सगळ्यांचं म्हणणं आलं की आपल्या गावात आपण एक नवीन परंपरा करू म्हणून आम्ही कमिटीशी एक चर्चा केली आणि कमिटीने आम्हाला त्याशी सहमत झाले म्हणून आम्ही ती टीप टाकून दिली की शा नाशिक छकड्याला इकडं बंदी, पळायचं असेल तर आमच्या सातारा छकडीवरच पळलं पाहिजे त्यांनी.
म्हणजे महादेवाच्या नंदीवरती कुठलाच अन्याय नाही?
नाही नाही, महादेवाचा नंदी महादेवाचा नंदी हा कुठला बी महाराष्ट्रातनं किंवा परराज्यातनं कुठून आला तरी त्याला पळायला बंदी नाही आहे, फक्त सातारा छकडीवरच पळलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हां, बरं, म्हणजे आमचा खेळ सातारा छकडीतला आहे, सातारा छकडीतला.
हो, सातारा छकडीतच पळलं पाहिजे.
बरं, चालतंय. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भात तुम्ही काय आव्हान कराल दादा?
नाही, आमचं म्हणणं असं आहे की सर्वांनी महाराष्ट्रातनं किंवा परराज्यातनं सगळ्यांनी इथं बहुसंख्येने उपस्थित राहावं, त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही आणि आमच्याकडून त्यांना योग्य वेळोवेळी सहकार्य केलं जाईल.
हां हां
फक्त आमची एकच म्हणणं आहे की नाशिक छकडीला इकडं बंदी केली आम्ही, दुसरं काही अडचण येणार नाही त्यांना आमच्याकडून,
बरं, तुमच्या बरं, चालतंय. पहिलं पळायला आली तर काय अडचण नाही त्यांनी सातारा.
काहीच अडचण नाही बैलांना, कुठल्याही नंदीवर आम्ही अडचण अन्याय करणार नाही. जसं असं ब बुलढाणा बाब्या होता, तो आमच्या इकडे चांगला रिंगीमध्ये छकड्यामध्ये पळतच होता, असं काही नाही की रिंगीच पळाली पाहिजे म्हणून.
हां
त्यामुळे आमचं म्हणणं आहे की जर बाब्या पळू शकतो तर बाकीचे बैल का नाही पळणार, त्यामुळे त्यांनी बी ना नाशिक छकडी सोडून आमच्या सातारा छकडीमध्ये पळलं पाहिजे.
हां, बरोबर आहे. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, फुरसुंगी गावचे प्रसिद्ध बैलगाडी मालक उमेश काका हरपळेत आपल्यासमवेत आणि विशेष म्हणजे प्रेक्षकांच्या माहितीस्तव मी एक सांगतो की त्यांचा शंभू बैल पळतो, हिंदकेसरी शंभू, आणि त्यांनी कासेगावच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकून महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बक्षीस पटकावलेलं आहे वन बी एच के फ्लॅटचं. बरोबर.
बरोबर.
दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात कशा तयाऱ्या करण्यात आलेल्या आहेत आणि अचानकच कसं आम्हाला बॅनर वगैरे पाहायला मिळाले?
नाही, काय झालं, बऱ्याच दिवसापासून चालू होतं की मैदान घ्यायचं म्हणून, जागेअभावी थोडंसं लेट होत आलं. पण जसे सगळे आम्ही गावकरी एकत्र बसलो, प्रत्येक वर्षी घेतो तर त्याचप्रमाणे ह्या वर्षी घेऊ. मैदानाची काय अडचण आली, जनतेने वाटून घेतली कामं पटापटा आणि मैदान वगैरे सगळं फायनल केलं.
बरं,
आणि आता सुरुवातच केली की बाबा कालच बसून बक्षिसं वगैरे सगळे फायनल करून काल बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या ते सगळ्या फायनल झाल्या.
आम्हाला मैदान सगळं फाट्या वगैरे पूर्ण झालेलं किती दिवसात पाहायला मिळतील सगळं?
दोन दिवसात तुम्हाला फाट्या वगैरे पाहायला मिळतील सर्व.
आता आपण जरा मैदानाच्या नियम अटींकडे वळूयात.
हां,
दादा, आता शे टणकाच रान आहे, टणकाच रान आहे, त्यामुळं आता फाट्यांचं आतातमधलं अंतर किती असणार?
टणकाचं रंग कडक. हां हां, चौदा फुटाचं अंतर आहे, चौदा फुटाचं.
चौदा फुटाचं अंतर आहे. लॉबी टचचा निर्णय काय घेण्यात आला आहे?
गाडी पूर्ण गा तास सोडून बाहेर गेली तर बाद आहे. लॉबीटस किंवा एक चाक किंवा एक नंदी जरी गेला तरी गाडी फॉल नाही आहे. गाडी पूर्ण तास पलटी करून गेली तरच फॉल आहे.
त्याचबरोबर सामना गाड्या झाल्या तर काय असणार आहे निर्णय?
सामना गाड्या जर झाल्या तर गटाला परत पळवलं जाईल आणि सेमीला जर सामना झाला तर दोन मालकांनी जर ते शेत शेतकऱ्यांनी जर काही निर्णय घेऊन जर त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही एक एक बैल पळू तर ठीक आहे, नाहीतर पुन्हा त्यांना पळायला जावं लागेल.
पुन्हा पळायला. त्याचबरोबर एखादी गाडी विजेती होत असते, गटाला असेल सेमीला असेल, त्या गाडीच्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब निदर्शनास आली किंवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल का?
हा, पूर्णपणे बाद केली जाईल. दोन गट व्हायच्या आधीच त्यांनी ते सांगायचं आहे आणि ऑब्जेक्शन तर असणार आहे सगळ्यांचं की ती गाडीच पूर्णपणे बाद केली जाईल. जे काही संघटनेचे नियम आहेत, बैलगाडा संघटनेचे महाराष्ट्रात जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणेच आपण चालणार आहोत.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील,
पाच गट एका वेळेस जातील खाली,
त्यांना टाइम लिमिट किती असेल दादा?
सात मिनिटाचं टाइम लिमिट राहील.
सात मिनिटाच्या पुढं गाडी बा एखादी उशीर आली तर?
कुणाचीही गाडी येऊ द्या, गावची येऊ द्या, बाहेरची येऊ द्या, कुणाची ती बादच केली जाणार.
बरं. आता महत्त्वाचा एक विषय, ह्या मैदानामध्ये निकाल बैलाच्या कुठल्या अवयवावरती दिला जाईल?
जो अवयव, कुठलाही अवयव, तोंड असेल, पाय असेल, जो अवयव पहिली रेषा ओलांडून त्याच्यावरती निकाल राहील.
बरं. ह्या मैदानात ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे आपलं सोळा तारखेला, त्या दिवशी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत.
सोळा तारखेला हो असणार आहे सर्व.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था.
ॲम्ब्युलन्सचीही सोय केलेली हो.
आता हे मैदान थोडंसं गावाच्या जवळ आहे पण माळरानावरती आहे, त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था तुम्ही आणि पिण्या पिण्याच्या पाण्याचे जार पण सगळ्यांना ठेवणार आहे.
हां, माळरानावरती हो. हा, टँकरची सोय केलेली. जार पण आहेत, पाण्याचे जार पण ठेवलेत लोकांसाठी, जार पण ठेवणार आहेत आपण. हां हो हा
मागच्या वर्षी पण तुम्ही खूप सुंदर असं नियोजन केलं होतं, सावली केली होती बसायला, पण ऐनवेळेस
हां. ऐनवेळेस थोडंसं लेट झालं आम्हाला थोडंसं जरा करायला, त्यामुळे थोडंसं जरा घाई होती आता, पण पाण्याची वगैरे सोय सर्व व्यवस्थित करून ठेवणार आहे सर्व.
लेट झालं. हां, पुढच्या वर्षी पाण्याची व्यवस्था करणार आहेत. तर आता तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल, कसं मैदान कसं पार पडेल?
आता सर्वांना माझी हीच विनंती आहे की सर्वांनी या सर्वांना जे काय अ, योग्य निर्णय प्रत्येकाला भेटतील. बैलगाडा संघटनेची बरीच लोकं या ठिकाणी येऊन अ, येणार आहेत, स्टेजवरती थांबणार आहेत, जेणेकरून की बाबा निर्णयाला कुठेही काही धक्का लागणार नाही, कुणावरतीही अन्याय होणार नाही आहे. हे आम्ही फुरसुंगी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना सांगतोय की तुम्ही सर्वांनी या, फक्त या लवकर, या लवकर, पळा लवकर, बक्षीस घेऊन जा, आम्हाला रिकाम करा लवकर.
भाऊ, म्हणजे आम्हाला वार फुरसुंगी परत ऐकायला मिळेल का?
<laughs> शंभर टक्के वारे फुरसुंगी.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वी दादा कुटवट. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगाल, तुमच्या गावचं मैदान आहे, मैदानासंदर्भात काय सांगाल?
आमच्या गावचं मैदान आहे शंभू महादेव यात्रेनिमित्त असतं.
हां.
ह्या मैदानाची जी बक्षिसं टाकली तशी जरी सर सगळी बक्षिसं प्रत्येकाला जसा नंबर होईल तशी दिली जाणार आहे. आणि आम्ही याच्यात एक नवीन हे केलं की प्रवेश फी जी असणार आहे, गट पास झाला की त्याची त्याला परत दिली जाणार आहे.
हे कसं काय कल्पना सुचली दादा तुम्हाला?
म्हणलं आता कोण केलं नाही पण आपण करू म्हणलं नाही का.
हं.
आणि आम्ही त्याच्यात एक दुसरं असं केलं की गट पास झाला की सेमीला ज्यावेळेस येणार जी आपण पावती देणारी त्यांनी प्रत्येकाने ती पावती आणायची, तर त्यांनी सगळ्यांनी यायचं आणि ती पावती दाखवून पैसे घ्यायचे आणि तशीच लगेच चिठ्ठी उचलायची सेमीची.
हं. हं. सेमीफायनलच्या चिठ्ठ्या उचला.
कुणी म्हणायला नको ह्यांनी, कारण आमच्या गावच्या बी गाड्या पाळणार आहेत, कुणी म्हणायला नको ह्यांनी असं केलं तसं केलं. सगळ्या बैलगाडा मालकांनीच तीस गट झाले, चाळीस गट झाले, ते चाळीस जणांनी यायचं नाही तर तीस जणांनी येऊन त्या चिठ्ठ्या काढायच्या.
एकदम रितसर आणि पारदर्शक मैदान पाहायला मिळेल का?
नक्कीच.
हं. आणि विशेष मुद्दा म्हणजे कालपासून दादा तुम्ही पण फोनवर आहे, सगळ्यांशी संवाद साधताय. अं, नाशिक रिंगीचा काय विषय आहे ते एकदा सांगा सगळ्यांना, का तुम्ही बॅन केली तिला या मैदानापुरती?
जर तुम्ही जर बघायला गेले चार बैलाच्या गाड्यात घाटात आज त्यांच्या इथं नाशिक रिंगी पळून दिली जाईन का? नाही देत. तसंच आज आमच्या सातारा छकडीचा काहीतरी मानपान राखला पाहिजे सगळ्यांनी. आज जो वरिष्ठांनी निर्णय घेतलाय, आम्ही ग्रामस्थांनी घेतलाय, सगळ्यांना एकसारखे नियम राहू द्या. तुम्हाला इथल्या लोकांची आयोजकांची बक्षिसं चालतात मोठी मोठी, नियम का नाही चालत? हम्म? तुम्हाला बक्षिसं आमची चालतात, आमचे नियम का नाही चालत? हम्म? दुसरी गोष्ट म्हणजे आज बुलढाण्याचा बाब्या तो तर खूप पळतो, त्याच्यांनी सुद्धा सातारा छकडीवरच पळवले. आपलं त्यांना कधी ऑब्जेक्शन आलं का? नाही आलं. ही जी कॉन्ट्रोवर्सी चालू होती तर म्हणलं आता फुरसुंगी इतिहास घडवतं आणि म्हणलं आम्ही तो ऐतिहासिक निर्णय घेणार. आम्ही संघटनेला विचारात घेऊन अण्णा पैलवान असतील, धना तात्या असतील, महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ असतील, परत विलास पैलवान, दत्त नितीन आबा शेवाळे, सगळ्यांना विचारात घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यांनी स्वागत केलं, याचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे.
आणि अ, मैदान आम्ही हे सूर्याच्या उजाडातच करणार, आम्ही एक सुद्धा लाईट लावणार नाही. मी काय म्हणणार नाही आठला नऊला मैदान चालू करणार, आम्ही दहाला मैदान चालूच करणार आहे. पहिली गाडी दहाला खाली पळायला जाणार तर जाणार. जसं जसे आमचे तात्या बोलले, काका बोलले, भाऊ बोलले की आम्ही साडेपाच सहाला मैदान पहिलं फायनल फायनल घेऊन मोकळं होणार आहे.
बरोबर.
क्वार्टर फायनलसुद्धा ठेवलेला आहे. म्हणजे माणूस आज आहे ना, हे बैलगाडी मालक कोण पैशाच्या रकमेसाठी येत नाही, गुलाल लय महत्त्वाचा असतो. आज त्याच्यासाठी आम्ही सात जी गाड्या फायनलला राहणार, जर जास्त गाड्या आल्या तर आम्ही आठ बक्षिसं करणार आहे. आमच्या प- तर्फे अजून एक बक्षीस वाढवणार, म्हणजे स- आत्ता तर सातच आहेत, म्हणजे सात फायनलला आणि क्वार्टर फायनलला सात, असे चौदा गाड्या गुलाला दिसतील त्या दिवशी.
चौदा गाड्या म्हणजे जवळपास किती बैल मालक राहतात दादा गुलाला?
चौदा गाड्या म्हणजे जवळजवळपास आ, चौदा आणि चौदा अठ्ठावीस, अठ्ठावीस जण आणि ड्रायव्हर गुलालात राहणार परत.
अठ्ठावीस बैल. ड्रायव्हर गुलाल आगळं वेगळं मैदान पाहायला मिळेल.
आगळं वेगळं मैदान. आणि आम्ही गावच्या वतीने ज्यांनी ज्यांनी अ, बैलगाडा चालू करायला कष्ट घेतलेत अहोरात्र, त्यांचा सुद्धा कमी सन्मान ठेवलेला आहे. आमच्या ग्रामस्थांचा एक निर्णय झाला की लोकांचा सन्मान ठेवायचा. मग कमिटीच्या जेवढी लोक आहेत, आम्ही सगळ्यांना तुमच्या मीडियाच्या मार्फत विनंती करतो, सगळ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहावे.
त्यानंतर बरेचसे सोशल मीडियावरती तर्कवितर्क कालपासून व्यक्त केले गेले की नाशिक रिंगी बॅन केली म्हणजे बैलांना पण बॅन केलं का, त्या संदर्भात काय सांगा?
आमच्या इथं अक्षरशः पाकिस्तानवरून बैल आणा ना तरी आम्ही पळून देणार आहे. त्याच्यामुळं काय तसं कुणी काही बोलायचं नाही. तुम्ही छकडीवर पळायचं एवढाच विषय आमचा. बैल कुठून पण येऊ द्या, नंदीवर कोणत्या अन्याय होणार नाही. हा शंभू महादेवाचा उत्सव आहे, नंदीवर अन्याय होणार नाही. आणि त्यांना जा त्यांना जर रिंगीवर पळून दिलं तर हा आमच्या नंदीवर अन्याय आहे. त्याच्यामुळे सातारा छकडीवरच पळायचं.
चालते
ती आपल्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जे उगमस्थान झालेलं आहे सातारा छकडीचं, तीच छकडी ह्या सह्याद्रीत पळणार.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. आकाश सुभाष डवळे.
हां, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात दादा?
मैदान आपलं दरवर्षीप्रमाणे होणार. मैदानात कुठल्याही बैलावरती अन्याय होणार नाही आणि पैसे रक्कम ही प्रत्येकाची मोजून त्यांची होय बघूनच त्यांना रक्कम दिली जाणार. आणि मैदानात कुणाच्याही घरची गाडी असू द्या नाही तर बाहेरची गाडी असू द्या, या कुठल्याही गाडीवरती अन्याय होणार नाही. आम्ही गेले सात वर्षापासून हे मैदान करतोय. बंदीच्या आधी दोन वर्ष केलं आणि बंदी उठल्याच्या नंतर हे पाचवं वर्ष मैदानाचं आहे आमचं. आम्ही मैदान हे रितसरपणे पार पाडणार हे आमच्या फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला हो होई देतो. मी सर्व बैलगाडा मालकांना एक आव्हान करीन की आपली बैल आणि आपले ड्रायव्हर घेऊन आपण सर्व बैलगाडा मालक, चालक, आपले सर्व पाहुणे मंडळी जे बघाय असतात ती लोक, सर्व मंडळींनी आ फुरसुंगी गावच्या मैदानात येऊन आमच्या गावची शोभा वाढवावी ही अशी आमची सर्व फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीने सर्व गाडा चालकांना विनंती राहील.
धन्यवाद दादा.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? आता तुम्ही फुरसुंगी गावची युवक म्हणलं की अतिशय बैलगाड्या शर्यत म्हणलं की लय पुढं जोमाने असता कामाला. हे हां
नाही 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 का असं काही विषय नाही आहे. सर्व ग्- ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो, सर्व बैलगाडा मालक चालक सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. थोडं शासकीय गोष्टी डेव्हलपिंगच्या विषय त्याच्यामुळे काय झालं, आम्हाला मैदानाला थोडा वेळ झाला आणि ते उशीर झाल्यामुळं आम्ही मैदान कॅन्सल करण्याच्या मार्गावर होतो, पण आमचे सर्व गावकरी मंडळी जमली की मैदान केलंच पाहिजे.
बर
मग आम्ही परत निर्णय केला आणि मग मैदान करण्याचं ठरवलं आणि हे मैदान आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतो.
परंपरा कायम ठेवायची म्हणजे तुम्ही युवकांनी फार लावून धरली होती गोष्ट की काय परंपरा चालूच ठेवायची.
परंपरा चालूच ठेवायची.
प परवानग्याचं कुठपर्यंत आलं सगळं?
परवानगी आता जवळजवळ आमच्या पन्नास टक्के पूर्ण झालेले आहेत. पन्नास टक्के आम्ही एवढ्या दोन दिवसात पूर्ण करून टाकू. अर्ज केलेले आहेत.
मैदानाची मैदानाची तयारी कधीपासून चालू होईल?
मराठाचारी उद्यापासून चालू होईल,
आपल्याला किती दिवसात मैदान प पूर्ण होईल झालेलं?
दोन दिवसात तयार होईल.
बरं चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. सतीश रामचंद्र चोरगडे.
बरं, काय सांगाल मैदाना संदर्भात?
मैदानासंदर्भात मैदान हे रास्त एकदम गेल्या वर्षी होईल त्याच्यापेक्षा पण ही होणार आहे. आणि खालची महत्त्वाचा विषय म्हणजे खालची सुट्टीचा, तर तिथं सुट्टीला ज्या प्रसिद्ध झेंडापंच बापू धनवडे म्हणून आहेत, त्यांना आम्ही आमंत्रित केलेले. आणि खाली बापूला कुठलाही त्रास होणार नाही असे आम्ही दोन चार जण तिथं राहणार आहे. अक्षय चंद असतील, मी स्वतः, बाळा भांगे असतील, हे रोहित डवळे असतील, हे करू आम्ही सगळे तिथं नियोजन करून बापूंला कुठलाही त्रास होणार नाही ह्या पद्धतीने हे करणार आहे. आणि सुट्टीच्या वेळेस जरी कुठला कुणीही पाय पुढं असो काय असो, जर कुणाचा त्या रेषेच्या पुढं पाय बी आला तर पुढं गाडी आम्ही बाद म्हणजे बादच देणार आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही. गाडी गावची असो, पाहुण्याची असो, रावळ्याची असो, कुणाची असली, नियम सगळ्यांना सारखाच हे मी सांगणार आहे. सुट्टी मेकरांना एक आव्हान आहे, तुम्ही जर व्यवस्थित गाड्या उभ्या केल्या तर मैदान हे उजेडाच्या आत फायनल होऊन संपन्न होणार आहे. ह्या हिशोबाने सुट्टी मेकरांनी पण जरा सहकार्य करावे. धन्यवाद.
चालते. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. साई राजू चंद.
अं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भात?
आमचं मैदान हे एकदम संपूर्ण महाराष्ट्रात रास्त मैदान होणार आहे. आणि हे आमच्या गावचं ग्रामदैवत शंभू महादेव यात्रेनिमित्त हे मैदान असतं. शंभू केसरी म्हणून ह्या मैदानाला नाव दिलं आहे आम्ही. आणि ह्या मैदानाची एक आगळी वेगळी ओळख आहे बक्षिसांची, तर ती ओळख बघण्यासाठी आम्ही म्हणतो की वारं फुरसुंगी. हे वारं फुरसुंगी काय आहे हे आमच्या ब मैदानाच्या दिवशी बघायला या, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला करण की वारं फुरसुंगी म्हणजे का मानतात म्हणलं जातं ते.